गोपाल कृष्ण भगवान की जय. याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो. याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो. कुरुळे केस माथ्यावरी उडे भूर भूर, कुरुळे केस माथ्यावरी उडे भूर भूर, चाले तुरु तुरु कसा पळे दूर दूर, चाले तुरु तुरु कसा पळे दूर दूर. असा कसा लबाडबाई याला फसवितो, असा कसा लबाडबाई याला फसवितो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो. याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, दुडू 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 कसा धावतो. देते देते थांबना पदर माझा सोडना, देते देते थांबना पदर माझा सोडना, दही दूध लोणी हवे तितके घेना, दही दूध लोणी हवे तितके घेना. रुसतो ग फुगतो ग गाल फुगवितो, रुसतो ग फुगतो ग गाल फुगवितो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो. याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो. एका जनार्दनी नाथा घरी राबतो, एका जनार्दनी नाथा घरी राबतो, कावडीने कावडीने पाणी भरितो, कावडीने कावडीने पाणी भरितो. आशीर्वाद देऊन या गुप्त हा होतो, आशीर्वाद देऊन या गुप्त हा होतो. दुडू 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 कसा धावतो, अंधुडू दुडू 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 कसा धावतो.
याग माझ्या अंगणात श्याम खेळतो, याग माझ्या अंगणात श्याम खेळतो. अंदुडू दुडू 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 कसा धावतो, अंदुडू दुडू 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 कसा धावतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.